शिर्डी येथील साईबाबा संस्थान एम्प्लॉई क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीमध्ये विखे पाटील पिता पुत्रांच्या दोन्ही पॅनलचा दारुन पराभव झाला आहे या निवडणुकीमध्ये पडद्या मागून सर्व सूत्र हलवणारे युवा नेते विवेक कोल्हे यांनी विखे पाटील यांना होम पिचीवर पुन्हा एकदा दणका दिला आहे त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली असून या निवडणुकीचे नेतृत्व करणारे कामगार नेते विठ्ठल पवार यांच्यासह परिवर्तन पॅनलचे महादू कांदळकर कृष्ण आळाव बाळा भाऊसाहेब कोकाटे संभाजी तुरकणे देवीदास जगताप पोपट कोते विनोद कोते मिलिंद दुनबळे तुळशराम पवार रवींद्र गायकवाड भाऊसाहेब लवांडे इकबाल तांबोळी गणेश अहिरे सुनंदा जगताप लता बारसे हे सर्व सतरा उमेदवार उमे, बहुमताने यावेळी निवडून आले आहेत ए बाबा, जी नी नी हे बाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली आणि सतरा झिरो मी जवळपास विठ्ठलराव पवार आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी दणदनीत असा विजय झालेला आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्या विजय उमेदवारांना तसेच आपल्या न्याय हक्कासाठी स्वाभिमानाने उभे राहिलेल्या सगळ्या सभासदांचं मी खूप खूप अभिनंदन करतो त्यांचा आभार व्यक्त करतो त्याच पद्धतीने खर तर हा सर्वसामान्य कर्मचाऱ्यांचा विजय आहे हा दहशती विरुद्ध उठवलेल्या अन्याय विरुद्ध उठवलेल्या आवाजाचा विजय आहे हा जडपशाही करून पाचशे अठ्ठ्याण्णव लोकांवर अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे हा अनुगांधी कारभार चालू असलेल्या कार्यपद्धतीवरचा विजय आहे हा कोणाचा तरी राज आश्रय घेऊन केलेल्या भ्रष्टाचाराविरुद्धचा विजय आहे की विठ्ठलराव पवार राजकीय दृष्ट्या अडचणीचा होतो म्हणून कुठेतरी राजकारणाचा त्या ठिकाणी प्रभाव वापरून त्यांना झाडू खात्यात टाकून झाडू मारायला लावणे आणि अपमानित केलं त्याचा विजय आहे त्याच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे आणि हा सर्वसामान्यांचा विजय आहे आणि निश्चितपणाने यांनी जे चुकीच्या लोकांना राज आश्रय देत होते यांच्यासाठी हा एक मोठा धडा आहे त्यांनी याच्यातून धडा घ्यावं की इथून पुढं असं दबावाचं आणि दहशतीचं राजकारण किमान या राहत्या तालुक्यात आणि शिर्डी परिसरात चालणार नाही याचाच मेसेज देणारी ही निवडणूक होती याच्या आधी श्री गणेश सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली तर अठरा एक झाला एक सीट सोसायटी घेतातून आलं होतं परंतु क्रेडिट सोसायटी मध्ये सतरा झिरो करून सरळ मेसेज दिलेला आहे कदाचित अठरा एक झाल्यावर निरोप व्यवस्थित गेला नाही का काय म्हणून <laughs> या मंडळीने सतरा झिरो करून स्पष्ट पद्धतीने त्या ठिकाणी निरोप दिलेला है। है। है दोडे, है दोडे नाही। सिड़ी आहे सहकारी संस्था आहे इथं राजकीय धोडे इथं राजकीय धोडे नाही शिर्डी संस्थांची सहकारी सोसायटी आहे सहकाराचं राजकारण आहे हे सहकाराचं राजकारण मोडून काढू पाहणाऱ्यांच्या विरोधातला हा विजय आहे आणि या ठिकाणी सगळ्याच समाजातील प्रतिनिधींना प्रतिनिधित्व परिवर्तन पॅनलमध्ये दिलं गेलं होतं त्यामध्ये मुस्लिम उमेदवार होते मातंग समाज होते हरिजन समाज होते सगळ्याच ख्रिश्चन समाज होते सगळ्याच उमेदवारांना न्याय देऊन सबका, सबका विकास करण्याचा हा प्रयत्न आहे आणि अशा पद्धतीने निवडणूक संपली राजकीय जोडे सगळ्यांनी बाजूला ठेवावे आणि राजकारणाविरहित या सगळ्या मंडळींनी भ्रष्टाचारमुक्त कारभार करावा एवढीच या साईबाबांच्या प्रार्थना करतो आणि या संचालक मंडळाकडे प्रार्थना करतो एवढ्या एका मुद्द्यावरच सहकाराच्या संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलेलं आहे कारण की इथं सहकारी संस्था दीड दोनशे कोटीची उलाढाल असलेल्या सहकारी संस्थेमध्ये कुठलाही आर्थिक गैरव्यवहार होऊ नये हीच नवीन आलेल्या संचालक मंडळाकडून अपेक्षा आणि ते करतील याची मला खात्री आहे त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा